SMB News Channel and Print Media यूट्यूबवरील वृत्तवाहिनीवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज gurupaurnima अत्यंत आनंदाचा दिवस आहे आणि शिरपूर धुळे येथील कवी लेखक आनंद देशमुख हे सर्व गुरूंना शब्द फुले वाहत आहेत आपल्या SMB News Channel and Print Media या वृत्तवाहिनीवर.
तस्मै श्री गुरुवे नमः. आषाढ शुद्ध पौर्णिमा ही gurupaurnima म्हणून ओळखली जाते. या दिवशी गुरुबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. लघु नव्हे तो गुरु, ज्ञानाने अंतःकरणाने जो विशाल असतो तो गुरु. आपल्या शिष्यांच्या ज्ञान अज्ञानादरम्यानची अस्पष्ट रेषा जो स्पष्ट करतो तो गुरु. आपल्याकडे असलेले ज्ञान तो अंशतः सुद्धा राखून न ठेवता इतरांना प्रदान करत असतो. शिष्याने आपल्यासारखंच किंबहुना आपल्यापेक्षाही प्रज्ञावंत व्हावं अशी त्याची उत्कट इच्छा असते. अशा या गुरुला ब्रह्मा विष्णू महेशाची उपमा दिली जाते. त्याला साक्षात परब्रह्म मानले जाते. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्ञानाचा निर्मळ निर्झर गुरु, यशाचे उत्तुंग शिखर गुरु, प्रेमाची शीतल छाया देणारा वृक्ष गुरु. gurupaurnima हे त्याच्या स्मरणाचे निमित्त असले तरी त्याचे विस्मरण कदापि व्हायला नको. gurupaurnima ही व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. व्यासोच्छिष्टं जगत सर्वम अशी उक्ती आहे. व्यासांनी वेदांचे व्यवस्थापन केले, ज्यातून जगण्याचा मार्ग अधिक प्रशस्त झाला. धीवर कन्या सत्यवती व महर्षी पराशर यांना आषाढ शुद्ध पौर्णिमेला हे रत्न प्राप्त झाले. ज्ञानाची व्यवस्था करतो तो व्यास व तो ज्या उच्चासनावर बसून ज्ञानाच्या चार गोष्टी सांगतो ते व्यासपीठ. महर्षी व्यासांनी महाभारत हे महाकाव्य लिहिले. त्यातील भीष्म पर्वात भगवद्गीता येते. जे ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला निमित्त करून सकल भारतवर्षाला सांगितले, म्हणूनच कृष्णं वंदे जगद्गुरुम म्हटले जाते. ज्ञानाच्या तशा अनंत शाखा आहेत. प्रत्येक शाखेत पारंगत होण्यासाठी गुरुचे बोट धरून चालणे निश्चितच फायद्याचे ठरते. कोणतीही ज्ञानशाखा कमी अधिक महत्त्वाची नाही, तद्वतच सर्व गुरूंचे महत्त्व सारखेच. आईला आद्य गुरु मानले जाते. देहाची व मनाची सुरुवातीची महत्त्वाची जडणघडण आईच करते. देव सर्व ठिकाणी पोहोचू शकला नाही म्हणून त्याने आईची निर्मिती केली अशी एक म्हण आहे. नदी, वृक्ष, पर्वत, समुद्र, चंद्र, सूर्य, तारे हे सारेही शिकवण देतात, म्हणून त्यांनाही गुरुस्थानी मानायला हवे. श्री दत्तात्रेयांचे 24 गुरु सर्वज्ञात आहेतच. तात्पर्य, आपल्या सभोवताली असलेल्या गोष्टीतून माणसाने बोध घ्यायला हवा व त्याचं उपयोजनही करायला हवं. संत तुलसीदासांनी गुरुचे महत्त्व अधोरेखित केले आहे. पारस के परसन से कंचन भई तलवार, तुलसी तीनों ना गये धार मार आकार. ज्ञान हथौड़ा हाथ लिए सद्गुरु मिला सुतार सुनार, तुलसी तोनो मिट गये धार मार आकार.
परीस लोखंडाचे सोने करतो, तर गुरु शिष्याला आपल्यासारखंच लघुपासून गुरु बनवण्याचा प्रयत्न करतो. आजही अनंत गुरु चार भिंती आड अज्ञानाच्या अंधारातून शिष्यांना ज्ञानाच्या मुक्त आकाशात विहार करायला शिकवत आहेत. अज्ञानाच्या अंधकाराशी खडूफळा की बोर्ड माऊस अशा शस्त्रांनी लढायला शिकवत आहेत. ओल्या मातीच्या गोळ्यापासून सुंदरशी पात्र तयार करण्यासाठी प्रसंगी शब्दांचे धपाटे घालून आतून आधाराचा हात देत आहेत. आता प्रश्न असा आहे की गुरूंचा आजही तितकाच आदर केला जातो का? दुर्दैवाने तेवढा नसला तरी गुरूची आवश्यकता व महत्त्व मात्र कालातीत आहे. हे आधाराचं मार्गदर्शक बोट आजही शिष्याला हवंय. शत्रौरपि गुणाग्राह्या दोषाः वाच्याः गुरौरपि असं एक सुभाषित आहे. गुण असतील तर ते शत्रूकडूनही स्वीकारा आणि दोष असतील तर ते गुरूंच्याही निदर्शनास आणून द्या. अगदीच सर्व गुण संपन्न कुणीही नाही. थोड्याफार प्रमाणात त्रुटी असू शकतात. अर्थात गुरु त्यावर मात करतात. विद्यार्थ्यांना शिकवण्यापूर्वी गुरूंनी तो धडा स्वतः गिरवायला हवाच. ज्या संकल्पना गुरुलाच स्पष्ट नाहीत त्या विद्यार्थ्यांना शिकवणे केवळ अशक्य. ज्ञानाची क्षितिज सतत विस्तारत असतात. गुरूंनी त्यासाठी स्वतःला अद्ययावत ठेवायला हवं. विद्यादान ही केवळ उपजीविकेसाठी केलेली कृती नव्हे, तर ते एक अभियान आहे, अंधारातून प्रकाशाकडे नेणारे. आणि म्हणूनच मोबदला घेऊनही ते दान ठरते. आजच्या या पर्वावर सर्व गुरूंना वंदन करूया. संत कबीर म्हणतात, गुरु गोविंद दोहू खडे, काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो बताय.
या अत्यंत मनोवेधक आणि मनोमंथनकारी शब्दफुलांचे लेखक आहेत आनंद देशमुख. त्यांचा पत्ता आहे 91 दंडवते नगर, शिरपूर, जिल्हा धुळे. पिनकोड क्रमांक 425405. त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक 9860630230. धन्यवाद.